उन्हाळ्यामध्ये शरीरातील उष्णता प्रचंड प्रमाणात वाढत असते. परिणामी असंख्य व्यक्तींना लघवी करताना जळजळ होणे, आग होणे, सतत तोंड कोरडे पडणे, तहान लागल्यासारखे सतत वाटणे, शरीरातील उष्णता वाढून काही व्यक्तींचे वारंवार तोंड येतं, काही व्यक्तींना मूळव्याधाचा त्रास आहे, बऱ्याच व्यक्तींना किडनी संदर्भात आजार असतील, यामध्ये मुतखडा असेल तर उन्हाळ्यातच त्या व्यक्तीला हा त्रास खूप जाणवतो. तुम्हाला पोट साफ होण्याची समस्या असेल, तसेच तुमच्या नातेवाईकामध्ये कुणाचीही जरी किडनी फेल झालेली असेल, बऱ्याच व्यक्तींचे डायलिसिस चालू असेल, अशा सर्व व्यक्तींना हे फळ अमृतासारखं काम करते. त्या व्यक्तींचे आयुष्यमान वाढवणारे हे फळ आहे. त्यांनाही कलिंगडची माहिती शेअर करा. या फळाचा वापर कसा करायचा यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार, आरोग्य संजीवनी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक विनंती नक्कीच असेल, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या या व्हिडिओची माहिती तुम्हाला आवडल्यास लाईक करा. मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सर्वत्र कलिंगड हे फळ पाहायला मिळतं. हे जे फळ आहे ते आपल्या आरोग्यास वरदान मानले जाते, परंतु बऱ्याच वेळेस कलिंगड योग्य पद्धतीने न खाल्ल्यामुळे ह्या कलिंगडचा फायदा होण्याऐवजी आपल्या शरीरास नुकसान होते. म्हणून कलिंगड तुम्ही बाजारातून जेव्हाही खरेदी करून घरी आणाल त्यावेळेस कलिंगड एकतर आपल्याकडे जर माठ असेल तर त्या माठाच्या खाली किंवा कलिंगडवरती एक ओला कपडा टाकून ते कलिंगड चार ते पाच तास तसेच ठेवा. त्यानंतर हे कलिंगड खा. असे केल्याने ते थंड होऊन त्याची चव व पौष्टिकता वाढते. बऱ्याच वेळेस कलिंगड कापून आपण काही भाग खातो आणि राहिलेला भाग आपण फ्रीजमध्ये ठेवतो. फ्रीजमध्ये ठेवून थंड केलेलं कलिंगड खाऊ नये. तसेच एकदा कापलेले कलिंगड पुन्हा फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी खाऊ नये, कारण फळ कापल्यानंतर त्यातील पौष्टिक घटक कमी होतात. फ्रीजमध्ये कापून ठेवलेले शिळे कलिंगड खाल्ल्यास बऱ्याच व्यक्तींना फूड पॉयझनिंग होऊन जुलाब, उलट्या, ताप, सर्दी, खोकला हे आजार होतात. कलिंगड खाताना कलिंगडवरती मीठ टाकून खाण्याची बऱ्याच व्यक्तींना सवय असते, परंतु कलिंगडमध्ये नैसर्गिकरित्या सोडियम क्लोराईड, पोटॅशियम ही क्षार असतात व मीठ टाकून या क्षारांचे प्रमाण अधिकच वाढते. त्यामुळे काही व्यक्तींना घशामध्ये खरखर त्रास जाणवतो. म्हणून मिठाचा वापर न करता कलिंगड खावे. कलिंगड हे फ्रेश ताजे असावे, जास्त दिवसाचे जुने कलिंगड नसावे. जास्त दिवसाचे जर जुने कलिंगड असेल तर ते पित्तवर्धक असतं, त्यांनी पित्त वाढतं. कलिंगड हे प्रमाणातच खाणे योग्य आहे. अतिप्रमाणात कलिंगड खाल्ल्यास मलावष्टंभ होतो, दृष्टी तसेच आपल्या शरीरातील शुक्र धातूचा नाश होतो. म्हणून कलिंगड प्रमाणातच खावे. हे फळ दिवसभरात कधीही खाऊ शकता, परंतु रात्री खाल्ल्यास त्रास होऊ शकतो, पोट बिघडू शकतं, म्हणून दिवसभरात कधीही हे फळ खावे.
कलिंगड खाल्ल्यानंतर लगेचच किमान अर्धा तास पाणी, दूध, लस्सी किंवा कोल्ड्रिंक्स पिऊ नये. असे हे कलिंगड चवीला मधुर, शीतल, तृष्णशामक, उत्साहवर्धक, वीर्याने शीत व तृप्ती करणारे असते. अशा या कलिंगडमध्ये भरपूर प्रमाणात potassium, magnesium, fibre, vitamin A, vitamin C असतात. तसेच लायकोपिन नावाचे अँटीऑक्सिडंट भरपूर असते, ज्यामुळे आपल्या शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित राहून हृदयविकाराचा धोका कमी होतो. सध्या या दिवसामध्ये बऱ्याच व्यक्तींना गॅस, ॲसिडिटी, अपचन, पाचनशक्ती कमी होणे, पोट साफ न होणे अशी समस्या जाणवते. यावरती कलिंगड खाल्ल्याने त्यामध्ये असणारा चोथा व आर्द्रतेमुळे मलावरोधाची तक्रार कमी होऊन पोट साफ होते. कलिंगड हे अल्कली गुणधर्माचे फळ आहे, त्यामुळे आम्लतेने निर्माण होणाऱ्या आजारावरती खूप गुणकारी हे फळ ठरते. ज्यांना आम्लपित्ताचा त्रास होत असेल तर पित्त कमी करण्यासाठी त्या व्यक्तीला कलिंगड खायला द्यावे. बऱ्याच व्यक्तींना शरीरातील उष्णता वाढून खूप घाम येतो. काही व्यक्तींच्या तळपायाला एकदम घाम येतो. शरीरातील खनिजे घामाद्वारे निघून जातात, ज्यामुळे त्या व्यक्तीला सतत थकवा जाणवतो, उत्साह कमी होतो, सतत तहान लागते. अशा व्यक्तींनी कलिंगड खाल्ल्याने या सर्व समस्या कमी होतात, शरीर थंड होते. कलिंगड कापल्याच्या नंतर खात असताना कलिंगडच्या बिया सतत आपल्या खाण्यामध्ये येतात. आपल्यातील खूप लोक बिया काढून टाकतात, परंतु या बिया शरीरासाठी अत्यंत पौष्टिक असतात, म्हणून खाण्यासोबत बिया खायला हवे. या बियामध्ये असणारे कुंभोट्रिन नावाचा ग्लुकोसाइड घटक असतो. त्यातील साखर सहज पचून रक्तामध्ये मिसळत असल्याने ते खूप आपल्या शरीरास फायदेशीर असते. तसेच या बिया फेकून न देता मुखशुद्धीसाठी बडीशोपमध्ये कलिंगडाचे बी वापरावे, याने मुखशुद्धी होऊन दाताचे आरोग्य सुधारते. जास्त उष्णतेमुळे किंवा उष्माघातामुळे शरीराची आग होत असेल, तसेच उष्णतेमुळे डोळ्याची तळपायांची आग होत असेल तर कापलेला टरबूजाची साल त्या भागावर बांधावी किंवा ठेवावी, उष्णता याने कमी होते. कलिंगडचा लाल भाग खाल्ल्यानंतर जी खालची जी पांढरी साल असेल ती आपल्या चेहऱ्यावरती चोळल्याने दहा मिनिट तसेच ठेवा, त्यानंतर चेहरा धुवा, आपला चेहरा एकदम टवटवीत सुंदर दिसेल. बऱ्याच व्यक्तींना मुतखडा झालेला असेल, मुतखड्याचा त्रास असेल किंवा नुकताच त्रास सुरू झालेला असेल किंवा जुना मुतखड्याचा त्रास असेल, अशा व्यक्तींनी नियमित एकवीस दिवस कलिंगड दिवसभरातून दोन वेळेस खाल्ल्याने खूप फायदा होतो. मुतखडा विरघळून लघवी वाटे पडण्यास फायदा होतो. कलिंगडमध्ये टोमॅटोप्रमाणे लायकोपिन अँटीऑक्सिडंट्स घटक असल्यामुळे कर्करोग दूर ठेवायला मदत होते.
बऱ्याच व्यक्तींना मूत्राशयाच्या, किडनीच्या तक्रारी असतील, लघवी करत असताना जळजळ होत असेल तर अशा व्यक्तींना, तसेच ज्यांची किडनी फेल झालेली असेल, ज्यांचे डायलिसिस चालू असेल अशा व्यक्तींना याच दिवसामध्ये हातपाय सुजतात, शरीरातील उष्णता वाढते, हातपाय थरथर करतात, घाबरल्यासारखे होतं, त्या व्यक्तींनी या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. अशा व्यक्तींना आहार एकदम हलका खायला द्या, म्हणजे किडनीवर ताण न येता सहज पचेल. त्या व्यक्तीला वातुळ पदार्थ खायला देऊ नये. पाण्याचे प्रमाण योग्य ठेवावे. शक्य झाल्यास या व्यक्तीने दिवसभरातून एक वेळेस जेवण करायला द्या. ज्यांना डायलिसिस चालू आहे, ज्यांची किडनी फेल झालेली आहे अशा व्यक्तींना दिवसभरात जास्तीत जास्त कलिंगड ज्यूस प्यायला द्या. असे तीन दिवस द्या, रिझल्ट मिळेल. नंतर हे नियम तीन महिने करा, याने किडनीची कार्यशक्ती वाढते, आग, जळजळ इतर होणारा त्रास कमी होतो. असे या कलिंगडचा उन्हाळ्यामध्ये तुम्ही वापर करा, तुमचं आरोग्य निरोगी ठेवा. आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, गरजू व्यक्तींना शेअर करा. धन्यवाद.